नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एस आर पी एफ भरती संदर्भातील तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती जी आहे दोन हजार बावीस तेवीसमधील निवड यादीमधील उमेदवाराची निवड रद्द करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई कार्यालयाच्या अधीन आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमधील खालील नमूद उमेदवार यांचे नाव निवड यादीमध्ये सिलेक्शन लिस्ट समाविष्ट आहे. नमूद उमेदवार यांचे नावासमोरील दर्शवलेल्या कारणाकरिता त्यांचे नाव अंतिम निवड यादीमधून रद्द करण्यात येणार आहे. त्याबाबत काही आक्षेप असल्यास नमूद उमेदवार यांनी सदरचे आदेश प्रसिद्ध झाले दिनांकापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्या हरकती लिखित स्वरूपात व्यक्तिशः अथवा ईमेल स्वरूपात या कार्यालयास सादर करावयाच्या आहेत. विहित नम मुदतीत प्राप्त न झालेल्या हरकतीचा विचार केला जाणार नाही. तसेच दूरध्वनी अथवा व्हॉट्सअपद्वारे प्राप्त झालेल्या संदेशाचा विचार देखील विचार केला जाणार नाही. खुल्या प्रवर्गातील एकूण चौतीस उमेदवार जे आहेत त्यांचा चेस क्रमांक आहे, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, त्यानंतर रिमार्क्स आहे आणि रिमार्क्स आहे, सिलेक्शन कॅन्सल झालेलं, त्यानंतर कागदपत्र तपासणी गैरहजर उमेदवार जे आहेत तर त्यांच्या संदर्भातलं, त्यानंतर नियुक्ती रद्द केलेल्या उमेदवारांसंदर्भातली जी माहिती आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे नियुक्ती दिल्यानंतर हजर होऊन राजीनामा दिलेल्या उमेदवारांची माहिती आहे. त्यानंतर चारित्र्य पडताळणी अहवाल सादर न केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. त्यानंतर कागदपत्र तपासणी अपात्र उमेदवारांची माहिती आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्ग एस सी कॅटेगरीमधले जे बारा उमेदवार आहेत तर त्यांची निवड रद्द केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. कागदपत्र तपासणीसाठी गैरहजर उमेदवारांची माहिती आहे. नियुक्ती रद्द केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. अनुसूचित जाती एस सी कॅटेगरीचे उमेदवार जे आहेत हजर होऊन राजीनामा दिलेल्या उमेदवारांची माहिती आहे. चारित्र्य पडताळणी अहवाल सादर न केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. कागदपत्रे तपासणी अपात्र उमेदवारांची माहिती आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीतील आठ उमेदवारांची माहिती जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. मग त्याच्यामध्ये गैरहजर असलेले, राजीनामा दिलेले, त्याच्यासोबतच कागदपत्रास अपात्र उमेदवार, त्यानंतर व्ही जे एमधलं एक कॅटेगरीतलं उमेदवार आहे, व्ही जे बीमधलं, एन टी बीमधलं एक आहे, एन टी सीमधले पाच आहेत, त्यानंतर एन टी डीमधलं एक आहे. त्यानंतर पुढचं जे आहे विमाप्रमध्ये सोशल बॅकवर्ड क्लासमध्ये आहे तीन, त्यानंतर इतर मागासवर्गामध्ये ते बारा उमेदवार आहेत. त्यानंतर कागदपत्र तपासणीस गैरहजर उमेदवार असो किंवा नियुक्ती रद्द केलेल्या उमेदवारांची माहिती, नियुक्ती दिल्यानंतर हजर होऊन राजीनामा दिलेल्या उमेदवारांची माहिती, चारित्र्य पडताळणी अहवाल सादर न केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. एस सी बी सीमधले अकरा उमेदवार आहेत. कागदपत्र तपासणीस गैरहजर उमेदवार, नियुक्ती रद्द केलेल्या उमेदवारांची माहिती, नियुक्ती दिल्यानंतर हजर होऊन राजीनामा दिलेल्या उमेदवारांची माहिती, चारित्र्य पडताळणी अहवाल सादर न केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. ई डब्ल्यू एस जे आहे तर बारा उमेदवार आहेत. कागदपत्र तपासणी गैरहजर उमेदवारांची माहिती आहे. नियुक्ती रद्द केलेल्या उमेदवारांची माहिती आहे.
नियुक्ती दिल्यानंतर ग हजर होऊन राजीनामा दिलेल्या उमेदवारांची माहिती आहे. चारित्र्य पडताळणी अहवाल सादर न केलेल्या उमेदवारांची माहिती आहे. कागदपत्र तपासणी अपात्र उमेदवारांची माहिती आहे. तर ही संपूर्ण अपडेट जे आहे तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई इथल्या उमेदवारासंदर्भातली आलेली आहे. तर हे होतं राज्य राखीव पोलीस बल एस आर पी एफ भरती संदर्भातलं जे नवीन नियुक्ती केली जाणार आहे तर त्याच्या संदर्भातल्या उमेदवारांसाठीची महत्त्वाची माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.